प्रबुद्ध भारत चौक, थोरला राजवाडा, मिलिंदनगर, सोलापूर येथे आज सकाळी अकरा वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सजना या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक शशिकांत धोत्रे, उद्योजक पुरुषोत्तम यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यानंतर सजना या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक शशिकांत धोत्रे यांचा सत्कार पीबी ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार देऊन करण्यात आला. यानंतर उद्योजक लालू खंडेलवाल शेटजी यांचा सत्कार बलराज जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी मनोगत व्यक्त करताना सजना हा मराठी चित्रपट मे महिन्यात रिलीज होत असून सोलापूरचे सुपुत्र वंचित समाजातील एक तरुण शशिकांत धोत्रे आपल्या करिअरची सुरुवात करत असताना चित्रकारापासून ते निर्माता दिग्दर्शकापर्यंत झेप घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या सोलापूरचे कर्तव्य म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन त्यांच्या वतीने करण्याचे आयोजन करण्यात आले. या पाठीमागचा एकच उद्देश आहे, सोलापूरचा नाव लौकिक झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने शशिकांत धोत्रे यांच्यासारखे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सैराट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्याप्रमाणे त्यांचा सुद्धा नावलौकिक व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो, असे ते म्हणाले.
शशिकांतजी धोत्रे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी, तसेच आपले दूध साडीचे मालक पुरुषोत्तमजी दूध शेटजी, त्याचबरोबर उद्योजक सिद्धारामजी डोमनाळे, आमचे सहकारी मित्र बंधू राकेशजी कदम आणि मीरा केटरचे मालक लालूजी खंडेलवाल, टीव्ही ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड, प्रमुख गौतम महाराज चंदन शिवे, श्रीमंत आप्पा जाधव, त्याचबरोबर बाप तळभंडारे, त्याबरोबर चाचा सोनवणे, भारत मालक बाबरे, अविनाश भडकुंबे आणि माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी, त्याचबरोबर सर्व मंडळाचे सगळ्यांचे काय नावं घेणार नाही, या कार्यक्रमात उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनी, आजच्या या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी ज्यांच्या हस्ते करण्यात आलं ते धोत्रे साहेबांचा सजना हा पिक्चर या ठिकाणी मे महिन्यामध्ये रिलीज होणार आहे. तरी अतिशय या ठिकाणी आपल्या भागातले म्हणजे आपल्या या सोलापूरचे सुपुत्र आणि वंचित समाजामधला हा एक तरुण आपल्या या करिअरची सुरुवात करत असताना त्यांनी चित्रकारा चित्रकारपासून ते आता निर्माता दिग्दर्शक यापर्यंत त्यांची मजल या ठिकाणी माझ्या म्हणजे झेप घेतलेली आहे त्यांनी. त्यामुळं एक आपलं सोलापूरचं कर्तव्य म्हणून आज आपण त्यांचा या ठिकाणी त्यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्यांचं या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या सोलापूरचं नाव या ठिकाणी लौकिक झालं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून ज्या पद्धतीनं शशिकांत धोत्रे साहेब यांच्यासारखे जे आपले सोलापूरचे सोलापूर जिल्ह्यातले सैराट पिक्चर आला, सोलापूर जिल्ह्यातला डायरेक्टर होता काय नाव त्याचं, नागराज मंजुळे.
नागराज मंजुळे.
त्यानंतर आता दुसरं नाव आता या ठिकाणी येत आहे ते शशिकांत धोत्रे, आपलं धोत्रे यांचं या ठिकाणी नाव म्हणलं तर आता गाणं ऐकत आता ऐकणार असाल तुम्ही तरी अतिशय म्हणजे लोकप्रिय गाणं आताच या ठिकाणी वाटतंय आम्हाला. त्यामुळं तुमच्या जो सिनेमा येणार आहे मराठी चित्रपट सजना, या पिक्चरला सुद्धा आमच्या पीबी ग्रुपच्या वतीनं सर्व भीमसैनिकांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानतो. आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा कसा उल्लेख करावा मला तर मी मगाशीपासून शब्दाची हे करत होतो, मला काय कसं वर्णन करावं, कारण एवढा असल्यापासून ज्या महापुरुषाच्या महामानवाच्या विचाराची कास धरून पुढे जायचं, आत्ता पण ती म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती विचारधारा कायम सोबत राहील. तो बाबासाहेब फुले असतील, शाहू महाराज असतील, ह्या विचारांचा भरपूर प्रभाव आपल्यावर आहे, वैयक्तिक माझ्यावर पण नाही, सगळ्यांवर आहे. त्यामुळं शब्द नाही माझ्याकडे या महापुरुषाचं वर्णन करायला. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं आलोय. योगायोग इतका भारी आहे, मी आता लय फॉर्मल बोलत नाही बरं का, आपल्या आपलं या आपलंच गाव आहे, मी इथलंच आहे, त्यामुळे काय फार वेगळं काय बोलायला जात नाही मी आता. माझ्या संघर्षाबद्दल मला स्वतःला काही फार बोलायची इच्छा नाही. मात्र एक सांगतो, मागच्या चार पाच वर्षापासून सिनेमाची प्रक्रिया चालू होती. सिनेमा मोठ्या बजेटचा आहे, जसं की आता सांगितलं माईंचं सुरभे खरातांचं गाणं आहे, आनंद शिंदेचं गाणं आहे, आदर्श शिंदेचं गाणं आहे, एका बाजूला सोनू निगमची गाणी आहेत त्याच सिनेमात, मोठमोठे गायक आहेत मधुश्री. आणि जी गोष्ट आहे ती गोष्ट तुमच्या आमच्यातल्याच कोणाची तर आहे, जास्त सांगत नाही मी, एवढंच सांगतो की सिनेमा बघितल्याच्या नंतर तुम्हाला विश्वास होईल की मी तुमच्या आमच्यातलीच गोष्ट आहे का म्हणलो.
सिनेमा म्युझिकल आहे, सिनेमात भरपूर गाणी आहेत, दिसायला खूप सुंदर आहे, चित्रकार असल्याचा तिथं जरा उपयोग झाला आहे, त्याचा टीजर आउट झालाय, पहिलं गाणं प्रदर्शित झालंय जे आत्ता तुम्ही ऐकलं. आणि चौदा तारखेला योगायोगाने सोला पुण्यात कार्यक्रम होते आणि मी त्या दिवशी मुंबईत होतो. मग बन बनसोडे साहेब, हा अण्णा बनसोडे साहेब आणि हे सहज आपले काही मित्र जाऊन भेटले आणि म्हणले की शशीचं असं असं झालं, आज प्रदर्शित झाले, अभय गेला होता आणि ते करायचं आहे. मग मी पण बोललो फोनवर, मी म्हणले येऊ का? ते म्हणले नाही नाही, मुंबईतलं तेवढ्यासाठी यायची गरज नाही, मी इथं आहे. आणि त्या दिवशी पूर्ण पुण्यात जवळपास मला वाटतं पस्तीस तीस पस्तीस ठिकाणी डीजेवर वारंवार ते गाणं वाजलं, लोकांनी सेलिब्रेट केलं, आनंद म्हणजे एक वेगळ्या प्रकारे उत्साह झाला. म्हणजे त्याचे व्हिडिओज पण आहेत, तुम्हाला ते व्हिडिओज पण बघायला भेटतील युट्यूबवरती. तर त्या दिवशी मी डोक्यात एक विचार, माझ्या डोक्यात विचार असा आला की अरे म्हणलं भारतात आपल्या गावासारखी जयंती कुठंच होत नाही, मी तिथं जायला पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा. आज योग किती चांगला आहे बघा, ह्या सिनेमाच्या निमित्त मी आज पहिल्यांदा बोलतोय ह्या स्टेजवर बाबासाहेबांच्या फोटो समोर, प्रतिमेच्या समोर उभं राहून, बरं का राकेश, आता पहिल्यांदा बोलतोय बरं का मी. ह्या पाच वर्षाच्या कालावधीत माझ्या सिनेमाच्या बाबतीत जर मी सार्वजनिक ठिकाणी कुठं बोललो असेल तर ही पहिली जागा आहे आणि मला त्याचा अभिमान वाटतो. योगायोगाने एक गोष्ट घडून आली, दादांची पण भेट घ्यायची होती, भेट झाली, ओळख झाली, या निमित्तानं का होईना इथं आलो, आपल्या सगळ्यांची ओळख झाली. जेव्हा कधी योग येईल, जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल, मी एक कलावंत आहे, खरा मी मूळचा चित्रकार आहे, सिनेमाची गोष्ट बाजूला ठेवतो आणि एक छोटीशी गोष्ट मी माझ्याकडनं काय करू शकतो हे बोलून जातो. आपल्या वस्तीत, इथं राहणाऱ्या परिसरात कुठल्याही गोरगरिबांची लेकरं असो, होतकरू आहे, कलावंत आहे, चांगली चित्र काढतो, त्याला काहीतरी मार्गदर्शन पाहिजे, त्याला काहीतरी आधार पाहिजे, तर इथं सगळ्यांच्या समोर मी एक आपला म्हणून एक शब्द देऊन जातो, निश्चिंत बिनधास्त त्या माणसाला, त्या पोराला माझ्याकडे आणून सोडायचं. तिथून पुढची त्याला मार्गदर्शन करण्याची, शिकवायची माझी जबाबदारी. उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही बरं का मी, अत्यंत अंतःकरणातून बोलतोय. कधी तुमच्या आजूबाजूला असं कोण दिसलं, मी माझा जरी संपर्क नाही झाला, राकेश आम्ही कायम संपर्कात असतो, दादांजवळ तुम्ही आणा, दादांच्या मी आता इथून पुढे राहील संपर्क. तर सिनेमाच्या पेक्षा एक वेगळी गोष्ट मला इथं उभारून बोलावीशी वाटली. इथं फक्त व्यावसायिक गोष्ट न बोलता काहीतरी छोटं का होईना देणं म्हणून मी ही गोष्ट बोललो. आता आपल्याला आपल्या मिरवणुकीत वीस तारखेला भुंगा फाईट वाजवायचा आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, मला इथं बोलवलं, मला सन्मान केला, सत्कार केला, माझ्या हस्ते बाबासाहेबांची आज पूजा झाली, याबद्दल अत्यंत मनापासून सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.